नमस्कार, माझे नाव राहुल. मी बावीस वर्षाचा तरुण आहे. मी कॉलेजला शिकत होतो. गावाकडे शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून घरच्यांनी मला शहरात शिकायला पाठवले होते. माझ्या घरची परिस्थिती बेताचीच होती. आई कामाला जात होती तर वडील बकऱ्याकडे जायचे. यामुळे मला शिकल्याशिवाय पर्यायच नव्हता. घरची परिस्थिती बेताची असल्यानं चांगल्या ठिकाणी मला रूम करणे शक्य नव्हते. यामुळे मित्राच्या ओळखीने एक साधी रूम मी भाड्याने घेतली होती. रूम छोटी असल्याने मी एकटाच तिथे राहत होतो. माझ्या रूमला खेटूनच एक रूम होती. तिथे एक आंटी राहत होती. ती दिसायला खूपच सुंदर होती व जाड होती. तिचा नवरा कोरोना काळात वारला होता. तिला एक मुलगी होती व ती नुकतीच लग्न करून सासरी गेली होती. यामुळे आंटी एकटीच राहायची. तिच्या नवऱ्याच्या पेन्शनवर ती आपलं घर भागवायची. दुकानातून काही सामान आणाय आणायचं असेल तर ती मला सांगायची. मी जेवण हातानेच बनवत होतो. माझा स्वयंपाक व मी बनवलेली भाजी तिला फारच आवडायची. तिचा नवरा तिला सोडून गेल्याने ती माझ्या खूपच जवळ यायला लागली होती. काही दिवसांनी तिची एक विचित्र सवय मला पाहायला मिळाली. आमच्या रूमच्या समोरच आंघोळीचं बाथरूम होतं, पण ती आंघोळीला जाताना दरवाजा लावतच नव्हती. ती सर्व कपडे काढायची व माझ्याकडे पाहून आंघोळीला बसायची. एक नागडीबाई समोर बसल्यावर माझा बाबूराव मात्र टनाटन उड्या हाणायचा. सुरुवातीला मी तिच्याकडे खूपच दुर्लक्ष केलं, पण तिची सवय काही जात नसायची. मी स्वयंपाक करण्याच्या वेळेला बरोबर ती आंघोळीला बसायची. मी तिला बराच वेळा म्हणालो, आंटी दरवाजा लावत जा. ती म्हणाली, तसं मला जमत नाही, कारण माझा दम कोंडतोय. यामुळे ती आंघोळीला बसली की मला तिची चिमणी पाहायला मिळायची व माझ्या बांबूतून पाणीही गळायचे. हळूहळू ती बाथरूममध्ये गेली की मला इशारा करू लागली आणि आतमध्ये बोलावू लागली. मी भीत भीत तिच्याकडे गेलो आणि म्हणालो, काय पाहिजे आंटी? ती मला म्हणाली, माझी पाठ घासून देतोस का? तिची पाठ घासत घासत तिचं गोरंपण रूप मला पाहायला मिळालं. याचं तिला काहीच वाटत नव्हतं. इकडे माझा बाबूराव मात्र टनाटन उड्या हाणायचा. तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि तिने मला अचानक तिच्याजवळ ओढलं.
व माझ्या शरीरावर ती हात फिरवू लागली आणि माझा हात तिच्या चिमणीकडे व बॉलकडे सरकू लागली. खूप वेळ चोळाचोळी झाल्यावर तिनं मला सर्व कपडे काढायला सांगितले. थोड्याच वेळात आमच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. ती फारच प्रेमाने मला जवळ ओढत होती. यामुळे मी बाथरूममध्येच उभ्याने तिची दणादण जिरवू लागलो. तिला त्याची चटक लागल्यावर ती मला घरातही बोलवायची व रात्रीचंही दणादण हाणून घ्यायची. मी अभ्यासही करायचो व तिचीही इच्छा पूर्ण करायचो. मलाही जाम मजा यायची, कारण मीही वयात आलो होतो. आपल्यापेक्षा मोठ्या स्त्रियांना हाणताना खूप मजा येते याचा उपभोग मी घेत होतो. काही दिवसांनी ती आंटी सारखी सारखी माझ्याकडून करून घेऊ लागली. यामुळे मी वैतागलो होतो, कारण माझा अभ्यास होत नसायचा. यामुळे मला खूपच टेन्शन यायचं. घरच्यांनी अशा परिस्थितीतून आपल्याला शिक्षणासाठी पाठवलं आहे, परंतु माझ्या बाबतीत असा प्रसंग घडला होता. यामुळे मी अनेक वेळा रूम बदलण्याचा प्रयत्न केला, पण ती आंटी मला काही सोडायला तयार नव्हती. अशी परिस्थिती पाहून मी माझी मानसिकता तयार केली व जोमाने अभ्यासालाही सुरुवात केली व तिचीही इच्छा पूर्ण करत राहिलो.